हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एक वाटी रव्यापासून संपूर्ण घरातल्यांसाठी झटपट नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही हा नाश्ता मुलांना अधेमध्ये केव्हाही बनवून देऊ शकतात किंवा टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकतात. एवढा हा सोपा आणि टेस्टी असा नाश्ता होतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी रवा घेतला आहे, जाड बारीक. जो रवा तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी दही टाकून घेऊया आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. तर सर्व दही आपण टाकून घेतले. तुमच्याकडे ताक असेल तर ताकसुद्धा वापरू शकतात. आता आपण याच्यामध्ये एक वाटी पाणीसुद्धा टाकले. हे चांगलं आता मिक्स करून घेऊयात. तर रवा, दही आणि पाणी हे व्यवस्थित एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करायचे. याच्यामध्ये अजिबात दह्याच्या किंवा रव्याच्या गुठळ्या होता कामा नये. व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर चांगलं हे मिक्स केलेलं हे पहा. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिट असंच हे मुरण्यासाठी ठेवून देऊयात, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तर पाच मिनिटानंतर रवा चांगला मुरलेला आहे हे पहा. आता आपण हे मिक्सरवरती वाटून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून रवा टाकायचा आणि एक दोन चमचे पाणी टाकून हा रवा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. जर सगळंच एकदम बारीक करता येत असेल तर तुम्ही सर्व मिश्रण टाकून बारीक करू शकतात. मी ते अर्ध अर्ध करून बारीक करून घेणार आहे. तर जास्त पाणी टाकायचं नाही कारण रवा भिजलेला आहे. अगदी दोन चमचेच पाणी टाकायचं आहे. तर असं हे वाटून घ्यायचे. वाटताना पाणी कमी वापरायचं आहे. जर मिश्रण घट्ट वाटलं तर आपण नंतर पाणी याच्यामध्ये टाकू शकतो. अगोदरच पाणी जास्त झालं तर मिश्रण खूप पातळ होईल. हे मिश्रण आपल्याला खूप पातळ नको आहे, मीडियम अशी याची थिकनेस हवी आहे. तर दुसरंसुद्धा राहिलेले मिश्रण सर्व मी वाटून घेतले. तर हे पहा, तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मिश्रण आपलं परफेक्ट तयार आहे. तर आपण इथे या भांड्यामध्ये हा नाश्ता बनवून घेणार आहोत. तर दीड ग्लास पाणी टाकून त्याच्यामध्ये रिंग ठेवले, त्यात आपण गरम करण्यासाठी ठेवून देऊयात आणि ताटाला तेल लावून घेऊयात. तर तुम्ही केक टिनमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये असं ताटामध्ये बनवू शकतात किंवा कुकरच्या डब्यामध्ये बनवलं तरीसुद्धा चालेल. तर ताटाला इथे मी तेल लावून घेतले. ही सर्व प्रोसेस अगोदरच करून घ्यायची आहे. पाणीसुद्धा गरम करायला ठेवले आणि ताटालासुद्धा तेल लावून घेतले. आता आपण रव्याच्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारक्या जाडसर वाटून घेतलेत, म्हणजेच कुटून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता किंवा प्लेन बनवलं तरीसुद्धा चालेल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. तर असं बनवल्यामुळे खूप छान टेस्ट लागते या नाश्त्याची. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालेल.
तर मस्त हे मिक्स करून घेतलेले. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा आहे. तर इथे मी एक चमचा इनो टाकून घेते. इनो किंवा सोडा काहीही वापरू शकतात. सोडा टाकला तर खायचा सोडा पाव चमचा टाकून घ्या. एक चमचा इनो टाकलाय, एक चमचा त्याच्यावर पाणी टाकून हा आपण इनो ॲक्टिवेट करून घेऊयात. व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच हे मिश्रण सर्व आपल्याला ताटामध्ये टाकून घ्यायचे. तर आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवले त्यात हे सर्व मिश्रण टाकून घेऊयात. त्यामुळे अगोदरच ताटाला तेल लावून ठेवायचं मिश्रणामध्ये इनो टाकण्याच्या अगोदर, म्हणजे घाई गडबड होत नाही आणि आपली रेसिपी नाश्ता परफेक्ट बनतो. नाहीतर नंतरही सर्व प्रोसेस करत बसलं तर इनो सर्व ॲक्टिवेट झालेला डिॲक्टिवेट होतो. त्यामुळे अगोदरच तेल लावून ठेवायचे आणि पाणीसुद्धा गरम करून घ्यायचे. सर्व मिश्रण ताटामध्ये टाकून घेतले. पाणीसुद्धा चांगलं खळखळून उकळलेलं आहे. तर असंच पाणी आपल्याला एकदम उकळी आलेले गरम करून घ्यायचे. आता हे ताट आपण त्यावर ठेवूया आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट हे आपण शिजवून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती पंधरा मिनिट हा नाश्ता शिजवून घ्यायचा. तर इथे परफेक्ट असं पंधरा मिनिट झालेले आहेत. हे पहा, मस्त असा हे फुगून वरती आलेलं आहे. तर हे आता आपण थंड होऊ देऊयात नाश्ता आणि नंतर कापून घेऊयात. तर इथे पाहू शकता थोड्या वेळाने हे ताट थंड झालेलं आहे. आता आपण कापून घेऊयात. तर अगोदर साईडच्या कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या चाकूने आणि शक्यतो थंड झाल्यावरच कापून घ्या. थंड करायच्या वेळेस याच्यावरती एखादं झाकण किंवा रुमाल झाकून ठेवायचा, म्हणजे वरची साईड याची ड्राय होत नाही. तर चाकूने याच्या सर्व कडा आपण मोकळ्या करून घेतलेत. आता आपण कापून घेऊयात. तुम्हाला जशा आकारामध्ये कापून घ्यायचं आहे तसं तुम्ही कापू शकतात. मी इथे चौकोनी आकारामध्ये हे कापून घेते. तर सर्वात अगोदर आपण सरळ असं कापून घेऊयात आणि नंतर आडवं कापून घेऊयात. तर चौकोनी आकारामध्ये कापा किंवा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा कापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण याचे मीडियम आकाराचे पीस करून घेतलेले आहेत. आता आपण आडवंसुद्धा कापून घेणार आहोत. तर सर्व इथे हा नाश्ता आपण कापून घेतलेला आहे. तुम्हाला कापताना समजत असेल किती हा नाश्ता भारी बनलेला आहे. एकदम भन्नाट याला जाळी पडली आणि मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तर इथे पाहू शकतात किती भारी याला जाळी पडलेली आहे. एकदम सॉफ्ट असा हा नाश्ता तयार होतो अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये. तर असंच खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम लागतं, कारण आपण याच्यामध्ये ठेचा टाकलेला आहे, म्हणजे मिरच्या कुटून टाकलेल्या आहेत, कोथिंबीर आहे, यामुळे अप्रतिम टेस्ट लागते. तर हा थोडक्यात ढोकळ्यासारखाच प्रकार आहे, पण आपण हा बेसनपासून बनवलेला नाही आहे, रव्यापासून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तुम्हाला मी ते एक तोडून दाखवते. हे पहा किती सॉफ्ट मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा नाश्ता आपला बनवून तयार आहे.
तर जाळीच एवढी भारी पडली आहे ना, दिसायला जेवढा हा नाश्ता भन्नाट दिसतोय खायला तेवढाच टेस्टी एकदम लागतो. तर नक्की एकदा करून पहा. तर सर्व ह्याचे पीस आपण वेगळे करून घेऊयात. आणखीन याची टेस्ट वाढण्यासाठी आपण याला एक तडका देणार आहोत. तर सर्व इथे मी याचे पीस मोकळे करून घेतलेत. तर छोट्या टोपामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये मोहरी जिरे तडतडू द्यायचे. नंतर थोडासा कढीपत्ता आणि दोन लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या आहेत. एक चमचा तीळ टाकायचे आणि हा गरम गरम तडका या नाश्त्यावरती टाकून घ्यायचा. अप्रतिम असा स्वाद येतो. तर मस्त तडका बसलेला आहे. तुम्ही असा प्लेन खाऊ शकतात किंवा असा तडका देऊनसुद्धा हा नाश्ता खाऊ शकतात. तर एखाद्या वेळेस उठायला उशीर झाला, चपाती भाजी बनवायला टाईम नसेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये असा हा झटपट नाश्ता बनवून देऊ शकतात मुलांच्या टिफिनमध्ये. सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा हिरवी चटणी बनवून देऊ शकतात किंवा असंच दिलं तरीसुद्धा मुलं आवडीने खातील. तर आता आपण हा गरम गरम तडका याच्यावरती टाकून घेऊयात आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. झटपट आपला इथे एक वाटी रव्यापासून सर्वांसाठी नाश्ता तयार होतो. तर आहे की नाही एकदम मस्त आणि सोपी रेसिपी. अधेमध्ये केव्हाही मुलांना भूक लागते त्यावेळेस तुम्ही हा नाश्ता बनवून देऊ शकतात. बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा घरातच तुम्ही टेस्टी यम्मी असे वेगवेगळे पदार्थ बनवून देऊ शकतात. तर झटपट आपला इथे पंधरा मिनिटांमध्ये नाश्ता तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि रोज रोज नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहू शकतात. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकता आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. तर चला आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आज आपण झटपट असा रव्यापासून नाश्ता बनवणार आहोत, एकदम टेस्टी यम्मी. तुम्ही याच्यापुढे इडली, डोसे, मोमोज सर्व काही विसरून जाल. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा नाश्ता आवडेल, एवढा हा टेम्पटिंग आणि यम्मी असा बनतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी रवा घेतला आहे. तर हा बारीक रवा आहे, जाड बारीक कोणताही तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये आपण पाव वाटी दही टाकून घेणार आहोत.
तर इथे मी पाव वाटी हे दही सर्व टाकून घेते आणि याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया. तर एक वाटी रव्यासाठी आपण एक वाटीच पाणी वापरणार आहोत, जास्त पाणी वापरायचं नाही कारण आपल्याला रवा भिजवून मुरण्यासाठी ठेवायचे. तर इथे एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी टाकून घेतले आणि पाव वाटी दही टाकून घेतले. आता हे सर्व मिक्स करूयात. तर दही मी पाव वाटी घेतले कारण दही आंबट आहे, त्यामुळे तुमच्याकडे ताजं फ्रेश दही असेल तर तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर दही, रवा आणि पाणी चांगले मिक्स करायचे आणि पाच मिनिट असंच याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचे. म्हणजे काय होईल की रवा चांगला मुरला जाईल आणि चांगला तो भिजेल. तर इथे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचे आणि रवा पाच मिनिट मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर व्यवस्थित सगळं स्मूथ होईपर्यंत मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि हे बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण भाज्या इथे कापून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, इथे मी मीडियम आकाराची एक सिमला मिरची घेतली, एक टोमॅटो आणि कांदा घेतले. तर असं उभ्या स्लाइसमध्ये हे मी कापून घेतले. तुम्ही हवं तर बारीकसुद्धा कापून घेऊ शकतात. तर याच्यामध्ये गाजर आणखीन तुमच्या आवडीच्या भरपूर अशा भाज्या टाकू शकतात, जसं की गाजर, बीट, कोणत्याही भाज्या ॲड करू शकतात, पत्ताकोबी. तर आता आपण फोडणी करायची. तर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये अद्रक आणि लसूण किसून घेतलेला आहे. तर दोन पाकळ्या लसूणच्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा किसून टाकला आहे. आता इथे मी पाव चमचा चिली फ्लेक्स, अगदी थोडीशी आमचूर पावडर, चाट मसाला, सब्जी मसाला आणि थोडीशी गरम मसाला टाकून घेतले. तर मसाले जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. तर अद्रक लसूण चांगलं परतवून घेतलं यामध्ये सर्व आपण भाज्या टाकून घेऊया आणि अगदी तीस ते चाळीस टक्केच आपल्याला या भाज्या परतवून घ्यायच्या, जास्त ओव्हरकुक करायच्या नाही आहेत, कारण आपण नंतर हे आणखीन स्टीम करून घेणार आहोत. आता सर्व मसाले घेतलेले याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकतात किंवा काळी मिरी पावडरसुद्धा टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर फक्त आपण भाज्यांपुरतंच इथे मीठ टाकलेलं आहे, नंतर रव्यामध्ये सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. तर अगदी दोन मिनिटभर या भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकतात कमी गॅसवरती या भाज्या मी दोन मिनिट फक्त तीस ते चाळीस टक्के परतवून घेतलेत. आता गॅस बंद करूया. तर मी ह्या भाज्या अशाच याच्यामध्ये ठेवणार आहे, त्यामुळे आणखीन थोड्याशा वाफवल्या जातील. तुम्ही प्लेटमध्ये काढत असाल तर काढूनसुद्धा ठेवू शकता. तर भाज्या आपल्या इथे परतवून झालेल्या आहेत, तोपर्यंत रवासुद्धा चांगला मुरलेला आहे. आता काय करायचे, हा रवा आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर पाहू शकता सर्व पाणी रव्याने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं करून हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकायचे. तर रवा चांगला भिजलेला आहे, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. तर इथे मी दोन तीन चमचे पाणी टाकून घेतले. आता आपण एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचे.
तर पाहू शकतात एकदम फाईन अशी याची पेस्ट बनवायची आहे. तर राहिलेला सुद्धा रवा सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे आणि आणखीन थोडंसं पाणी टाकून घेतले आणि हे सुद्धा सर्व एकदम बारीक असं वाटून घेतले. तुम्ही पाहू शकतात जसं डोशाचं पीठ असतं ना सेम तसंच आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे. तर हे मिश्रण घट्ट वाटत होतं त्यामुळे मी याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यात ते सुद्धा विसळून घेतलेलं आहे. तर याची थिकनेस अशी आहे, पाहू शकतात, खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आपण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ टाकून घेतले त्यामुळे अंदाजानेच या मिश्रणामध्ये मीठ टाकून घ्यायचे. तर याच्यामध्ये इनो सोडा काहीही न वापरता आपण हे बनवून घेणार आहोत. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात, कारण आपल्याला याच्या पातळ पातळ अशा सीट बनवून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेतले, पाहू शकतात अशा पद्धतीचे हे मिश्रण आपल्याला लागणार आहे. तर भाज्यासुद्धा चांगल्या थंड झालेल्या आहेत आणि आपलं मिश्रणसुद्धा तयार आहे. तर याच्यामध्ये आपण सोडा इनो काही न टाकता अतिशय भन्नाट असा हा नाश्ता होतो. चला आता सीट बनवून घेऊया. तर इथे पॅन हलकासा गरम करून घ्यायचा आहे, खूप गरम करायचा नाही आहे, हलका गरम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि हे मिश्रण चमच्याने सर्व बाजूंनी पातळ असं सोडून घ्यायचे. तुम्हाला जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं पातळ करू शकतात आणि पटकन हे सर्व बाजूंनी चांगलं पसरवून घ्यायचं. तर जेवढा पॅन आहे तेवढ्या आकारामध्ये आपण हे सगळीकडे हे मिश्रण टाकून थोडं थोडंसं गो गोल याला असा आकार देऊन घेऊयात. तर हे पहा अशा पद्धतीने मिश्रण टाकून आपण हे पातळ पसरवून घेतले. आता याला एक साईडने चांगलं भाजून घ्यायचे. चांगलं म्हणजे फक्त वरची साईड सुकेपर्यंतच भाजून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम तुम्ही पाहू शकता एकदम कमी ठेवली आहे. कमी गॅसवरच आपण ही वरची साईड सर्व चांगली सुकू द्यायची आहे. हे पहा चांगली सुकलेली आहे, मगच आपण हे काढून घेणार आहोत. तर दिसतंय ना एकदम मस्त आपली इथे शीट. तर आता आपण साईडने याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात आणि मग हे काढून घेऊयात. तर उलटण्याने साईडने अगोदर असं हे मोकळं करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपल्याला काढता येईल. जर निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजून घ्या आणि नंतर काढा. काढण्याची घाई करू नका, कारण आपण कमी गॅसवरती भाजतो त्यामुळे थोडासा वेळ लागेल. तर हे पहा लगेच हे सुकली जाते वरची साईड आणि निघतंसुद्धा. असं काही नाही की हे पॅनला चिटकून बसतं किंवा तुटतं, अजिबात नाही. तर असंच सेम आपल्याला हे बनवून घ्यायचे. तर दुसरी साईड भाजायची नाही आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी पलटी करून घेतली आहे. आता लगेच मी काढून घेते. तर अगदी पातळ अशा या सीट आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत.
तर आता हे ताटामध्ये मी काढून घेते आणि सेम अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा बनवून घेते. तर बाकीचेसुद्धा सर्व आपण अशाच बनवून घेणार आहोत. आणि खूपही जाड नाही आहे, एकदम पातळ आहे. हे पहा, तर परफेक्ट असे आपले इथे हे बनलेले आहेत. आणि याला ना लगेच जाळीवरती ठेवायचे आहे, त्यामुळे काय होईल की याच्यामध्ये सर्व वाफ निघून जाईल आणि ओलसर असं चिकट चिवट होणार नाही, या सीट व्यवस्थित राहतील. तर दुसरंसुद्धा आपण सेम असंच बनवून घेऊयात. पॅनला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे मिश्रण पॅनवरती पसरवून घेऊयात. तर यालासुद्धा सेम तसंच बनवून घ्यायचे. वरची साईड चांगली सुकू द्यायची आहे आणि नंतरच मग काढून घ्यायचे. तर मस्तच वरची साईड चांगली सुकलेली आहे, आता काढून घेऊयात. तर हे पहा, सहजच निघली जाते हे सीट. तर हे पहा, असं आपल्याला हे भाजून घ्यायचे, यापेक्षा जास्त भाजायचं नाही आहे, लगेचच काढून घेऊयात. तर एकाच साईडने या सीट भाजून घ्यायच्या आहे, दोन्ही साईडने भाजायच्या नाहीत, कारण आपण नंतर याला फ्राय करणार आहोत. तर लगेचच काढून या जाळीवरती ठेवूयात. तर मस्त पातळ पातळ असे हे सीट बनलेले आहेत. तर मी जाळीवर ठेवते, म्हणजे याच्यातली सर्व वाफ निघून जाईल आणि आपल्याला मस्त असा टेस्टी यमी नाश्ता बनवता येईल. तर इथे मी दोन्ही हे बनवून घेतलेत. आता आपण रोल करून घेणार आहोत. तर तुम्ही मिश्रणाची थिकनेस पाहिलेली आहे, त्यामध्ये असे हे पातळ पातळ बनतात, त्यापेक्षा खूप घट्ट ठेवायचं नाही आहे मिश्रण आपल्याला, म्हणजे बरोबर हे बनले जातं. तर दोन्ही साईडने तुम्हाला मी अल्टीपल्टी करून दाखवलेलं आहे. मस्त असे या सीट बनलेले आहेत. आता याच्यावरती आपण शेजवान चटणी लावून घेऊयात. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मेयोनीज, शेजवान चटणी किंवा पिझ्झा सॉस लावून घेऊ शकतात. आणि याच्यावरती आता आपण या भाजी बनवलेली आहे ती ठेवून घेऊयात. तर मधोमध ही भाजी आपण ठेवून घेणार आहोत. तर एक ते दोन चमचे हे मिश्रण आपण या सीटवरती ठेवून घेऊयात आणि याचा रोल बनवून घेऊयात. तर एक साईडने याला आपण आता रोल बनवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याचा टाईट एकदम घट्ट असा रोल बनवायचा आहे. अजिबात हे निघत वगैरे नाही आहे, आपोआप चिकटलं जातं, कारण या सीट आपण खूप भाजून घेतलेल्या नाही आहे, त्यामुळे ते चिकटलं जातं. तर व्यवस्थित त्याची स्टफिंग करून घेतली आहे. तर हलक्या हाताने हे असं दाबून घ्यायचं. आता आपण इथे पहिला रोल बनवून घेतला आहे. तर सेम अशाच पद्धतीने आपण दुसरासुद्धा रोल बनवून घेणार आहोत. तर हे पहा, दुसरासुद्धा सेम आपण असाच रोल बनवायचा आहे. सगळ्यात अगोदर शेजवान चटणी लावून घ्यायची आणि त्याच्यावरती भाजीची स्टफिंग करून घ्यायची आणि एकदम घट्ट असा हा रोल बनवायचा आहे. हलक्या हाताने दाबून घेऊयात, म्हणजे तो व्यवस्थित सेट होतो. आता आपण पॅनमध्ये याला भाजून घेणार आहोत. तर व्यवस्थित भाज्या आतमध्ये याच्या भरून घ्यायचे आहेत. तर दोन्ही रोल आपले इथे बनवून तयार झालेत. तुम्ही हवं तर याच्यावरती चीजसुद्धा टाकून ही स्टफिंग करू शकतात. तर पॅन गरम करून घ्यायचे, त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे किंवा तूप बटर जे तुम्हाला आवडत असेल ते थोडंसं लावून घ्यायचं आणि हे रोल शालो फ्राय करून घ्यायचे. तर कमी गॅसवरती फ्राय करायचे आहेत म्हणजे ते चांगले भाजले जातात. तर एक साईडने कमी गॅसवरती आपण चांगलं हे भाजून घेऊयात. खालच्या साईडला खरपूस असा रंग आला की मग हे पलटी करून घेऊयात आणि दुसरीसुद्धा साईड चांगली भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकतात मस्त असं याला सोनेरी रंग आलाय. तर अलटीपलटी करून आपण दोन्ही साईडनी हे चांगलं भाजून घेतले. तर फिरवून फिरवून व्यवस्थित हे भाजायचं आहे. तर आतमधल्या भाज्यासुद्धा आणखीन थोड्याशा वाफवल्या जातात. तर मस्त असा हा रोल आपला बनवून तयार झालेला आहे. काढून घेऊयात. हे पहा आहे की नाही एकदम भन्नाट. तर दुसरासुद्धा रोल सेम अशाच पद्धतीने आपण फ्राय करून घेतला आहे. तर मस्त असे दोन्हीसुद्धा रोल आपण भाजून घेतलेले आहेत. साईडने सुद्धा असं थोडंसं ओलतण्याने फिरवून हे भाजून घ्यायचे. तर दुसरासुद्धा रोल आपला बनवून तयार आहे. तर बाकीचे राहिलेले सुद्धा असेच आपण बनवून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला दोन दाखवलेले आहेत बनवून. आता याला कटिंग करून घेऊयात आणि सर्व करूयात. तर हे पहा एकदम जबरदस्त टेम्पटिंग असा आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. काहीही याला जास्त साहित्य लागत नाही. फक्त आपण रव्यापासून आणि घरात असणाऱ्या भाज्यांपासून हा मस्त टेस्टी यम्मी असा नाश्ता बनवलेला आहे. तुम्ही अधेमध्ये मुलांना खाण्यासाठी बनवू शकतात किंवा नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकतात. खूप यम्मी लागतो, नक्की एकदा करून पहा. लहान मुलांना तर असे पदार्थ खूप आवडतात. बाहेरचं काहीतरी आणून देण्यापेक्षा घरात तुम्ही असे हेल्दी पदार्थ बनवून त्यांना देऊ शकतात. तर मस्त अशी रेसिपी बनवून दाखवली. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण पालकपासून हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. तर झटपट होतो, अजिबात काहीही याला तयारी करावी लागत नाही. अगदी मुलं आवडीने हा नाश्ता खातील, टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जातील, एवढा भन्नाट चवीचा नाश्ता बनतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
तर लहान मुलांना ना सारखं तेच तेच खायला दिलं तर ते खूप बोर होतात आणि आवडीने खात नाही. त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ करू शकतात. तर चला आता आपण इथे बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मीडियम आकाराची वाटी एवढा पालक घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक मीडियम आकाराचा कांदा उभा स्लाइसमध्ये असा कापून घेतला आहे. तुम्ही बारीक चिरून टाकला तरीसुद्धा चालेल. एक बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा त्याचा साल काढून किसून दोन तीन वेळा पाण्याने धुवून स्वच्छ पिळून घेतलेला आहे. तर इथे आपण तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा छोटा एक चमचा जिरे, दोन तीन लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर असं हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. यामुळे भन्नाट चव लागते. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. बेसनमुळे याला चांगली बाइंडिंग येईल आणि तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीतपणा म्हणजे क्रिस्पीपणा येईल. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. पाव चमचा आपण इथे गरम मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा धना पावडर. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही आणखीन याच्यामध्ये हव्या त्या भाज्या ॲड करू शकता. तर परफेक्ट असं मिश्रण आपलं इथे रेडी आहे. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ टाकून घेऊयात आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचे, खूप पाणी टाकायचं नाही एकदम, कारण कांद्यामध्ये सुद्धा पाणी आहे, पालकच्या भाजीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, बटाटा आहे, त्यामुळे पाणी लगेच जास्त टाकायचं नाही. अगोदर थोडंसं टाकून मिक्स करून घ्यायचं. वाटलं कमी तर आणखीन मग ॲड करू शकतात. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आपण इथे भाज्या ज्या वापरल्या आहेत त्याला व्यवस्थित बाइंडिंग होईल असं आपल्याला पीठ हवं आहे. तर इथे मला पीठ थोडंसं कमी वाटतं आहे आणि भाज्या जास्त वाटत आहेत, त्यामुळे मी आणखीन एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ टाकून घेते आहे. परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पॅनवरती व्यवस्थित हे पसरवता येईल अशी याची आपल्याला थिकनेस हवी आहे. तर आत्ता बरोबर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि याला चांगली बाइंडिंगही आली आहे. तुम्ही पाहू शकता पिठं आणि भाज्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्हालासुद्धा पीठ कमी वाटलं तर टाका, आणखीन थोडंसं मिश्रण पातळ वगैरे वाटत असेल तर, किंवा आणखीन याच्यामध्ये कोणत्याही तुम्ही भाज्या ॲड करू शकतात. पॅन गरम करून घ्यायचे, त्यावरती तेल लावून घ्यायचे आणि एक चमचा मिश्रण एवढं याच्यावरती ठेवून चमच्याने गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचे. खूप जाड करायचं नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे, पण पसरवून घ्यायचे मीडियम असं. हे आपण थालीपीठ वगैरे करतो ना, सेम तसंच करायचं. तर तुम्ही याला पालकचा चिला म्हणा किंवा पालकचे थालीपीठ म्हणा. आता इथे मी चमच्याने सर्व पसरवून घेतले. आता याच्यावर साईडने तेल सोडून घेऊयात आणि झाकण ठेवूया. तर झाकण ठेवून एक दोन मिनिटभर व्यवस्थित सर्व बाजूंनी आपण हा पालकचा चिला भाजून घेऊयात.
तर इथे पाहू शकतात वरची साईड चांगली सुकलेली आहे. तर पॅनमध्ये काय होतं की एक साईडनेच भाजलं जातं, त्यामुळे मी थोडासा पॅन फिरून फिरून भाजून घेते. आता वरची साईड चांगली सुकलेली आहे. आता याच्यावरती आपण तेल लावून घेऊयात आणि हे पलटी करून घेऊया. वाव, काय सुरेख याला रंग आलाय पहा, एकदम खरपूस असं हे ब्राऊन कलरमध्ये भाजून घेतले. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, फास्ट करायचं नाही. मीडियम गॅसवरती भाजलं तर ते आतपर्यंत चांगलं भाजलं जाईल. तर हे पहा दुसरी साईडसुद्धा अप्रतिम भाजलेली आहे. असं हे खरपूस पालकचा चिला किंवा थालीपीठ भाजून घ्यायचे. तर मस्त असं दोन्ही साईडने आपण मीडियम गॅसवरती भाजून घेतले खरपूस होईपर्यंत, म्हणजे खाताना ते अजिबात कच्चं लागणार नाही. तर खूप छान हे बनलेलं आहे आणि अप्रतिम चवीचं लागतं. तर आपण इथे पालकपासून बनवले, त्यामुळे पालकची क्वांटिटी जरा जास्तच घ्यायची आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागेल. आता आपण इथे एक बनवून घेतले, दुसरं आणखीन एक बनवून दाखवते. पॅन गरम आहे, यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि एक पळी एवढं मिश्रण टाकून लगेच चमच्याने पसरवून घ्यायचे. तुम्हाला चमच्याने जमत नसेल, हाताने पसरवून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण जपून हाताने पसरवून घ्या, हाताला पोळू शकतं कारण पॅन गरम आहे. तर याच्यावर सुद्धा आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटभर चांगलं भाजून घेतले. वरची साईड सुकली की तेल लावून घेऊयात आणि पलटी करूया. मीडियम गॅसवर भाजायचं म्हणजे ते चांगलं भाजलं जातं. भाजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. तर आता आपण थोडंसं तेल टाकून घेतले आणि खालची साईडसुद्धा चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पालकच्या ऐवजी मेथीची भाजीसुद्धा वापरू शकतात. आणखीन याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या ॲड करू शकता, जसं की बीट, कोबी, शिमला मिरची बारीक कापून टाकलं तरीसुद्धा खूप पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. तर पहा दुसरी साईडसुद्धा किती सुरेख भाजलेली आहे. बघितल्या बघितल्या कोणालाही खाण्याची इच्छा होईल असा हा नाश्ता तयार होतो. तर आपण इथे दोन बनवून घेतलेले आहेत, बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. आहे की नाही एकदम भन्नाट नाश्ता? तर लहान मुलं खूप नाटक करतात, ही भाजी नको ती भाजी नको, आणि त्यांना अजिबात भाजीपाला खायला आवडत नाही. त्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या भाज्या यामध्ये ॲड करून असे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देऊ शकतात, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या जातील. तर अशा पद्धतीने आपण बाकीचा सर्व नाश्ता बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय. तर बनवायला तर खूप सोपं आहे, खायला तेवढा टेस्टी लागतो. तुम्ही शेजवान चटणीसोबत, सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत, दह्यासोबत हा नाश्ता खाऊ शकतात. अप्रतिम असा हा नाश्ता लागतो. नक्की एकदा करून पहा. लहान मुलांसाठी असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला करावे लागतात, म्हणजे ते आवडीने खातात. तेच तेच सारखं दिलं तर त्यांनासुद्धा खाण्याची इच्छा होत नाही आणि मग त्यांना सारखं बाहेरचं खायला आवडतं.
त्यामुळे आपण घरात असणाऱ्या साहित्यातच असे वेगवेगळे पदार्थ काहीतरी आयडिया करून बनवले की मस्त टेस्टी पदार्थही बनतात आणि खायलासुद्धा मुलांना आवडतात. तर अशा पद्धतीने आपण पालकपासून हे रेसिपी बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर तुम्हाला अशाच आणखीन कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील नाश्त्यासाठी नक्की कमेंटमध्ये सांगा. त्या रेसिपी आपण नक्कीच बनवून तुम्हाला दाखवू. तर अशा पद्धतीने आपण इथे पालकची ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर आणखीन अशाच भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या चॅनलवरती नाश्त्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्हालासुद्धा खूप छान उत्साह येतो आणखीन नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.